करत आलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी ते हेच करते, एक तर धर्मात वाद किंवा जातींमध्ये वाद. मी Maharashtra च्या तरुणांना हेच अपील करेन की आपल्या Maharashtra च्या स्वाभिमानासाठी सगळं आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे, कारण हे आपल्याला लढवत ठेवतील आणि स्वतः हे जिंकत राहतात आणि तिथे Maharashtra मागे जातो.
बूम नीट पकड ना पुढे.
प्रत्येक राज्य हे डिवाइड रूलवरच जिंकतात.
अरे यार, काय काय करतो दीपेश?
आदित्यजी, ओबीसी आणि प्रश्न गाजत असताना काल छगन भुजबळांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे वेगवेगळे तर्कवितर्क
मला वाटतं माझा प्रश्न हा आहे की हे सगळं झाल्यानंतर आपल्या राज्यात या सरकारने जॉब्स जे पळवलेले आहेत Maharashtra बाहेर ते आणण्याचं काम आता आमच्या हाती येणार आहे.
आदित्यजी, सुधीर मुनगंटीवार यांना क्लीन चिट मिळाली आहे.
कशाबद्दल?
जे वृक्ष लागवडी संदर्भात एक समिती
वृक्ष लागवडी संदर्भात.
30,000 कोटी.
गठीत केली होती, त्या संदर्भात.
आता काय आहे की महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाघनखं येणार कधी? बरं, मी जेव्हा ती शंका उपस्थित केली होती सगळे ते माझ्या अंगावर आलेले, पण आता स्वतः व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम आणि इतिहासकार पण बोलत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी त्यांनी ब्रिटनमध्ये जाऊन 10 दिवस आपल्या Maharashtra च्या पैशावर, करदात्याच्या पैशावर मस्त मजा मस्ती करून आलेले आहेत. आम्ही सगळ्या म्युझियममधून सगळं काही Maharashtra चं परत आणणार. एक तरी गोष्ट त्यांनी परत आणली का मला दाखवा. आणि हीच लूट हे भाजप Maharashtra ची करत आहेत.
पण एकीकडे वायकरांना क्लीन चिट, आता मुनगंटीवारांना क्लीन चिट.
आदित्यजी,
हे क्लीन चिट म्हणजे वॉशिंग मशीन सरकार आहे आणि ते आम्ही नीट कोणाचे कोणाचे काय डाग आहेत हे आम्हाला नंतर जनतेला दाखवायला लागणार.
बूम घ्या ना, थोडे पुढे घ्या ना. आदित्यजी, कर्जत खालापूरमधल्या शिवसैनिकांमध्ये राग पाहायला मिळत आहे. टेबलावरती जे नाचणारे आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीने
टेबलावर जे नाचलेले आहेत आणि ज्या परिस्थितीत नाचले, ज्या तुम्ही अवस्थेत बघाल, ते जसे त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघाल, काय त्यांची मनस्थिती होती तेव्हा मला माहित नाही, पण त्यांच्यावर जास्ती बोलत नाही. जो निकाल द्यायचा आहे तिकडचे स्थानिक लोक देणार आहेत.
दोन
अरे.
विशालगडावर जे अतिक्रमण सुरू आहे,
महिन्यानंतर हे जे ज्यांचे वॉशिंग मशीन मध्ये स्वच्छ झालेले आहेत त्यांचे डाग 2 महिन्यानंतर पुन्हा दिसतील.
आता भाजपची पॉलिसी डाग अच्छे आहेत म्हणून सगळे घेतात आणि क्लीन चिट देतात, पण डाग हे अच्छी कधीही नसतात, लोक धुतील बरोबर.
विशालगडावर जे अतिक्रमण सुरू आहे त्यावर.
हे का प्रश्न?
ते बूम घ्या, बूम घ्या, बूम घ्या. चला चला.
मला तर त्यांनी काल आपण पाहिलं असेल आशीर्वाद दिले, घरी आले ते, घरी मातोश्रीवर आले आणि सगळ्या परिवाराला आशीर्वाद दिले. एक पारिवारिक भेट तर होतीच, पण महत्वाची गोष्ट म्हणजे हेच आहे, काल देखील त्यांनी सांगितलेलं आहे, धर्माचार्य म्हणून सांगितलं, राजकारण म्हणून नाही, की आपल्या धर्मात सर्वात मोठं पाप म्हणजे विश्वासघात आहे आणि ते विश्वासघातकी लोक हे कोण आहेत हे Maharashtra ला माहिती आहे.
हात सोड ना तू.
आदित्यजी, महायुतीमध्ये महिला सुरू झालेल्या आहे. तुमचे जवळजवळ मिळाले आहे. देखील लवकरात लवकर जागा वाटप पूर्ण करण्याची त्यांची
नाही, ठीक आहे, एक आहे महायुती आपण पाहिलं असेल ते कदाचित Maharashtra लुटायचं कसं अजून काही चुरून राहिलं ह्याच्यावर बैठक चालू असेल त्यांची, कारण ते 2 वर्ष हाच कार्यक्रम करतात, एकही जनतेचा कार्यक्रम त्यांनी केलेला नाहीये. आम्ही Maharashtra हिताचे बोलत आहोत, देश हिताचे बोलत आहोत आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालतो.
आदित्य, एकीकडे विकासाचा मुद्दा तुम्ही.